Geojit Spotlight मध्ये आपले स्वागत आहे. 1 March 2025 पासून म्युच्युअल फंड आणि डिमॅट खात्यांसाठी नवीन सोपे नियम लागू. आता इन्व्हेस्टर्ससाठी नॉमिनेशन आणि ट्रान्समिशनची प्रक्रिया अधिक सोपी झाली आहे. जाणून घेऊया महत्त्वाचे बदल. आता तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंड आणि डिमॅट खात्यांमध्ये 10 जणांपर्यंत नॉमिनी करू शकता. जॉईंट अकाउंटसाठी कमी कागदपत्रे. जर तुमच्या अकाउंटमध्ये जॉईंट होल्डर असेल आणि एक जण मरण पावला, तर उरलेल्याला फक्त मृत्यू प्रमाणपत्र द्यावं लागेल. कोणतीही अतिरिक्त कागदपत्रे, KYC update किंवा हमीपत्र लागणार नाही. पॉवर ऑफ अटॉर्नी असलेल्या व्यक्तीला इन्व्हेस्टर्सच्या वतीने नॉमिनी करण्यास परवानगी नाही. ट्रान्समिशन सोपे झाले आहे. जॉईंट अकाउंट आणि फोलिओ ट्रान्समिट करताना नॉमिनेटेड व्यक्तींसाठी दोन पर्याय असतील. एक, इतर नॉमिनेटेड व्यक्तीसोबत अकाउंट चालू ठेवणे. दोन, स्वतःच्या नावाने स्वतंत्र अकाउंट उघडणे. नॉमिनेटेड व्यक्तींना फक्त दोन कागदपत्रे द्यावे लागतात: मरण पावलेल्या व्यक्तीच्या डेथ सर्टिफिकेटची सेल्फ अटेस्टेड कॉपी आणि नॉमिनेटेड व्यक्तीचे अपडेटेड KYC documents. कोणतेही अतिरिक्त कागदपत्रे आणि हमीपत्रे, साक्षीदारांच्या सह्या किंवा नोटरीची गरज नाही. हे नवीन नियम इन्व्हेस्टर्ससाठी प्रक्रिया सोपी करतील. अधिक माहितीसाठी Geojit Spotlight ला फॉलो आणि सबस्क्राईब करा.